जो झाला तो न्याय झाला, नो, त्याबद्दल हे निर्विवाद आहे. पण फार उशिरा झाला आहे. सात वर्ष लोकांना आत राहायला लागतं. त्याच्याबद्दल एकही क्ल्यू तपास यंत्रणेकडे नसताना त्यांना अटक केली जाते, काहीतरी एक्स्ट्रॅनियस रिझनसाठी, काहीतरी ज्या रिझनचा काही रेलेव्हन्स नाही आहे, ना कोर्ट को ना कॉजशी आहे, म्हणजे केसशी आहे, ना केसमधल्या बाकीच्या पुराव्याशी आहे, पण तरी देखील त्यांना अटक करून त्यांना सात वर्ष आत राहायला लागतं. हा आपल्याकडे मी जे सांगतोय हे मी पहिल्यांदा सांगतोय याच्यातला भाग नाही, अनेक सुप्रीम कोर्ट जजेसनी हेच सांगितलेलं आहे की आपली क्रिमिनल जस्टिस सिस्टीम कोलॅप्स झालेली आहे. हे त्याचं एक प्रतीक आहे. पण एक निश्चित, ज्या वेळेला ते योग्य कोर्टापुढं योग्य वेळेला येतं, मे बी थोडं लेट झालेलं असेल, उशिरा झालेला असेल, पण तरी देखील तुम्हाला न्याय मिळू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. सामान्य लोक अजूनही न्यायसंस्थेवर विश्वास ठेवतात, वकील ठेवतात. याला कारण हेच आहे की आज त्याला उशीर लागत असेल पण न्याय मिळतो.